निजामपूर शहरात सतत वीज पुरवठा खंडित होत असते. वीज ग्राहकांना वीज नसल्याने अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. वीज रात्री बेरात्री जात असते, वेळेचा बंधन राहत नाही. वीज ही आपल्या दैनंदिन जीवनात अत्यंत महत्त्वाची गरज आहे. वीज ग्राहकांचे अनेक समस्या असतात. यांचा निवारण करण्यासाठी ज्येष्ठ पत्रकार ताहिर बेग मिर्झा यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली. वीज पुरवठा समस्याबाबत चर्चा करण्यात आली व निजामपूर वीज ग्राहक संघटना हिची स्थापना करण्याचा निर्णय घेण्यात आला. निजामपूर वीज ग्राहक संघटनेचे अध्यक्षपदी पत्रकार परवेज अली सय्यद, उपाध्यक्ष पत्रकार अकबर पिंजारी, सचिव मुजम्मिल मिर्झा, सहसचिव आझम खान खजिनदार, आमिर पठाण, कायदेशीर सल्लागार ज्येष्ठ पत्रकार ताहिर बेग मिर्झा, ॲड अझहर शेख, सदस्य सुनील बागले, मनोहर ठाकरे, अशफाक शेख, आबिद सय्यद, आकाश बेंद्रे, सादिक शेख, भगवान बोरसे, जुनेद शेख, अर्शद शेख, वसीम पठाण, फारुख शेख, मोईन सय्यद, मुर्तजा तांबोळी, यासीन शेख, दानिश मिर्झा, नवेस पठाण, दानिश सय्यद आदींची निवड करण्यात आली आहे. निजामपूर वीज ग्राहक सभासद करण्याचे अध्यक्ष परवेज सय्यद यांनी सांगितले.
आपण पाहत आहात R Z twenty four news Marathi, आपली माती आपली माणसे.
आपल्या परिसरातील बातम्या आणि जाहिरातीसाठी संपर्क वसीम झारा, मुख्य संपादक, phone eight one four nine seven nine seven nine six one. बातम्या आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.